तर मित्रांनो आता तर मित्रांनो सर्वजण आवडीच्या जेट्टीवर थांबल्यात आणि एक माणूस आहे तो एक.
मार कसाल. दांडला बसव.
तर गाईज आता पोचलो आम्ही पनवेल म्हणजे कलंबोलीला आणि गाईज आम्ही पोचलोय आणि बंगला तर एकदम दुर्कटलेला दिसतोय. अरे
आपल्याला माहित आहे आपण कपडे आणल्या, फोटो करायसाठी कपडे आणल्या.
मेन घातल्या.
सांगितलं नाही का तू ऐकत नाही पण जय जय कर.
मी सांगतो अपोजिटला.
अरे जय म्हणा काय.
तर सुसंध्याकाळ गाईज, आलो दर्शन वगैरे घेतले. हा आहे स्विमिंग पूल. मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज अचानक आणि भयानकमध्ये प्लॅन झाला आहे, म्हणजे ॲक्च्युली आमचा स्कूल ग्रुप आहे, म्हणजे चड्डी बड्डीच म्हणा पहिल्यापासून. तर आमचं झाला प्लॅन असा की लोणावळा जायचा. तर आता निघालोय, म्हणजे ॲक्च्युली मी पण गाडीवरून चालू थकलोय खूप, पण तरी पण विचार केला की चल, कारण काय आहे मला मला फिरायला खूप आवडतं, हे तर पहिलेच आहे. आणि त्याच्यामुळे स्कूल फ्रेंड असल्यावरती ज्या गमती जमती होतात ना त्या खूप भारी होतात आणि माइंड पण फ्रेश होते. त्याच्यामुळे हा प्लॅन केलेला आहे. म्हणजे ॲक्च्युली त्या लोकांनी प्लॅन केला आणि मला सांगितलं, तर मी बोललो चला जाऊन येऊया करून. सो आता निघतोय आणि पहिले त्यांना घेतोय आणि त्याच्यानंतर मग चलो. तर मित्रांनो सर्वजण आवडीच्या जेट्टीवर थांबल्यात आणि एक माणूस आहे तो इकडे आहे आणि हा माणूस खूप स्पेशल आहे, याला घेऊन जाणं गरजेचं आहे कारण खेचायला यायचीच जाम आम्ही खेचतो. त्याच्यामुळे आता याच्या घराच्या बाहेर आलो ते बघा ना, याला कॉल करून सांगितलं बाहेर ये, तर अजूनपर्यंत बाहेर नाही येत, का माहिती कधी येईल. चला बाबा लवकर ये, टाइम झाला आहे. तर माणसं आलेली आहेत आणि आपण आता दुसऱ्या अजून माणसांना घ्यायला चाललोय. सो चला फटाफट घेतो आणि फटाफट निघतो.
मार कसाल. दांडला बसव.
तर गाईज हे बघा झाले असं की माणसं झाल्या दहा आणि गाड्या फक्त आठ माणसांची.
Big problem, big problem. खर खरं सांगायला काय माहितीये का, ही गाडी पहिल्यांदा बाहेर चालली एवढे घेतल्यापासून कैलाच नाही गेलो आम्ही
आता नारळ फोडा जाऊ गेली.
न. त्यामध्ये <laughs> त्यामध्ये माणसावरी जास्त झाले ना. मान मान आम्ही पहिले गाडी घेतली आणि तवराची आठवण आली. आम्ही चौदा जण गेलो, चौदा.
ए ठेवता येलास मंगारी बिंगारी काय नाही.
तर गाईच आता पोचलो आम्ही पनवेल म्हणजे कलंबोलीला आणि राजाने घेतलाय पहिला चहा. अरे बघा टी ब्रेक घेतलेला आहे. थोडे आता माणसं झोपेतून उठलेले आहेत. हे बघा समोरची, तुम्ही चेहऱ्यावर बघून समजू शकता किती झोपलेले माणसं आहे ती. आणि जे पुढे बसलेले हे दोघं पण असे झोपलेले का का बघायलाच नको तुमच्या आहेत आज. अरे अरे यो ए पण काय माहितीये का, अरे यो यो असा यो पापा असा झोपलाय न, यो काट्या अण्णा असा झोपलाय.
बसवलं ड्रायव्हरच्या समोर, ड्रायव्हरच्या बाजूला, काही ड्रायव्हरला झोप येऊ नये म्हणून, पण हा भोसडीचा हात झोपला.
<laughs>
ए झाली कुशला, झाली कुशला.
काहीच आम्ही पोचलोय आणि बंगला तर एकदम धुरकटलेला दिसतोय. अरे बघा,
आमचा नवीन ड्रायव्हर शिकत आहे.
कृपया सावधान राहा, ड्रायव्हर शिकत आहे. आता झोपायचा प्लॅन चालू आहे आणि पोचल्यावरती लगेच झोपणार आणि थोड्या वेळानंतर उठणार
ए देवास ना यालाच देवास आपण ना.
आणि पुढचा प्लॅन आम्ही सांगतो. तर सुप्रभात गाईस, आता थोडा वेळ झोपलो आणि त्याच्यानंतर मग रेडी वगैरे झाले सर्व. आणि हे बघा सर्वजण फोटो सेशन चालू आहे. आणि हा आमचा बंगला, हा आमचा बंगला पूर्ण आणि आहे पब्लिक. ताज मचाने काय तो अभी जा रहे सब सामान विमान लाने.
जा रे फक्त सिर्फ फक्त चाय
हे सगळ्यांचे ग्रुप कर ना.
सांगितलं नाही का तुला ऐकत नाही पण जय जय का?
मी सांगतो अपोजिटला.
अरे जयेश मला काय सांग तुला जाताना बोलते ते वाटेल ना यो रोड. मग मी तुला सांगते तू सांगते.
बेकरी वाय पावांची
हे तिथे बघ ते भाजी दुकान होतं.
सगळं बघून ठेवा आताच, सगळं बघून ठेवा आताच.
हे कोबी बिबी घ्या ना, असा सलाड बनवायला.
ए व्हिडिओ कर रे
बाबा व्हिडिओ कर ना बाबा. बाबा व्हिडिओ.
तर मित्रांनो आता पोचलोय. कुठे पोचलो ते सांगायची गरजच नाही, आईच्या स्वर्गात परत एकदा.
केवस आहे की केव
हा बरोबर. पहिला प्लॅन झाला का थोडेच जण जायचा, पण आता सर्व रेडी झाल्यामुळे सर्वांना घेऊन आलोय. सो चला दर्शन वगैरे घेतो, नंतर बोलतो तुमच्याशी. तर दर्शन चांगल्या रीतीने झालं, म्हणजे एवढी काही गर्दी नाही आहे, पण ठीक आहे. म्हणजे थोडंसं आता त्या लोकांनी फोटो वगैरे काढायला भरपूर बंदी केली. पण एक आवडत नाही की जर तुम्ही मिडल क्लास लोकांना सांगता फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे नाही घ्यायचा, तर जे व्ही आय पी वगैरे तर त्यांना मग काढून पण नाही द्यायला पाहिजे ना, त्यांना फोटो आतमध्ये काढून देतात बिंदास. हा बोलायचा. सो आता आहे बघा, हा आहे स्वर्ग आईचा. आणि आता थोडंसं इकडे बँड वगैरे आलाय तर ते पण बघूया.
कुठला कुठला राजा कुठला?
तर सुसंध्याकाळ गाईज, आलो, दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं एन्जॉयमेंट केली आणि त्याच्यानंतर झोपलो डायरेक्ट. आता सर्व आता सर्वजण जेवणार आहेत आणि निघणार आहेत. तर बघूया आपण का खालती काय चालले, कारण वास तर खूप आलाय आणि कोण कोण उठले का माहिती नाही. आम्ही तर डायरेक्ट येऊन झोपलो, कारण काल रात्री पण झोपलो नव्हतो, तुम्हाला माहितीच असेल. सो चला बघूया खाली जाऊन काय काय चालले ते. तर मित्रांनो मी हे बघा, इकडून मी दुस तिसऱ्या फ्लोअरवरती होतो. हा सेकंड फ्लोअर आहे आणि इकडे राजन झोपलेला आहे खूप. हे सर्वजण उठलेत. खाली जाऊन बघूया कसं होते. खाली जाऊन काय बघू खूप काय काय चाललंय ते. हा हे स्विमिंग पूल. जर आपले खूप दुसरे झोपलेले आहेत आणि दुसरे कामाला लागलेले आहेत इकडे. हे बघा काय करायला घेतलं भाऊ,
चिकन मसाला.
चिकन मसाला बनत आहे आणि त्याच्याच बरोबर दोन छोटे वाले छोटे कुक त्याच्या मदतीला धावून आलेत. तर आपण परत एकदा पाटला बसणार आहे, तर बघूया पुढे आता चिकन मसाला कसा काय होतोय आणि कसा नाही ते आपल्याला चाकण्यावरती समजेल.
ए, फालतूगिरी कला करताय. तुला घेवायचं घे ना, चाळीस रुपये दे म्हणा.
नाही, ते काय सांगत होते माहिती आहे, आपण मापावरच घेतलंय, बरोबर आहे का नाही? हिसाब हिसाब.
तुला ठेशील मिशा मी ठेशील.
मिक्सर.